तालुका मोताळा येथील धामणगाव बढे पोलीस स्टेशनामध्ये रुजू असलेले ठाणेदार नागेश जायले यांनी आपला वाढदिवस वेगळ्याच पद्धतीनं साजरा केल्यानं परिसरामध्ये जायले यांचं कौतुक होत आहे. वाढदिवस हा मनुष्याच्या जीवनातील एक महत्त्वपूर्ण दिवस असतो, त्यामुळे वाढदिवस सर्वजण साजरा करतात, गरीब असो वा श्रीमंत. काही लोक या दिवशी घरी धार्मिक अनुष्ठान करतात, तर काही जण या दिवशी आपल्या मित्र आणि नातेवाईकांना सोबत घेऊन केक कापून दारू मांस मच्छीची पार्टी देऊन प्रतिष्ठाना आमंत्रित करून लाखो करोडो रुपये त्यावर खर्च करतात. पण तसं न करता धामणगाव बढे पोलीस स्टेशन येथील ठाणेदार नागेश जायले यांनी एक वेगळ्याच पद्धतीनं वाढदिवस साजरा करून आदर्श निर्माण केला आहे. जायले यांनी Buldhana येथील चिखली तालुक्यातील पळसखेड सपकाळ येथील पीडित बेघर मनोरुग्ण यांचे सांभाळ करणारी संस्था श्री डॉक्टर पालवे यांच्या सेवा संकल्प आश्रम इथं भेट देऊन 275 मनोरुग्णांना स्वतः आपल्या हातानं जेवण घालून आपला वाढदिवस साजरा केला. प्रतिनिधी रहीम शेख, मोताळा, जिल्हा Buldhana, NTV news Marathi.